नगरमध्ये असं आपण अगर पाहिला तो बदल म्हणजे बदलमध्ये थोडीशी एक एक सातत्य एक प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये थोडीशी वेळ लागतो. लेकिन बरेच काही गोष्ट या कालादरम्यान घडलेले आहे. त्याच्यामध्ये बरेच लोकांमध्ये एक जनजागृती आलेली आहे. बरेच लोकांमध्ये ते आपला कायद्याचा जो ज्ञान आहे ते पण आपण लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि आपले जे एक आपले जो C C T V coverage जो आहे नगरमध्ये खूप चांगली पद्धतीने पसरलेला आहे. पोलिसाचा धाक मतलब असला की नसला हा वेगळा प्रश्न आहे, लेकिन आपला जो कायद्याचा जो आहे कायद्याचा जो धाक आहे ते सर्व लोकांना असला पाहिजे. आपला जो क्राईम कमी करण्यासाठी आपल्याला माहीत आहे की मागच्या वेळी आता आपला लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आपले बरेच कारवाई झाली. त्याच्यामध्ये आपले अवैध दारू असो किंवा आपले <clears throat> जुगार असो किंवा आपले आर्म ॲक्ट असो, एन डी पी एस असो, त्याच्यामध्ये भरपूर कारवाई झालेली आहे. मागच्या वर्षाची तुलनामध्ये कारवाईमध्ये जवळपास दुप्पट वाढ झालेली आहे. म्हणजे ते एक दुसरा वेगळा इश्यू आहे. त्याच्यामध्ये प्रतिबंधक कारवाई पण झालेली आहे. त्याच्यामध्ये बरेच लोकांवर एम पी डी ए मोकासारखे आपण ते कलम लावलेले आहे. तसेच पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न खाली बरेच कारवाई झालेली आहे. क्राईम कमी होत नाही त्याच्यामध्ये हा एक वेगळा इश्यू आहे. क्राईम जे आहे ते क्राईम जसं जसं आपले जे जनसंख्या वाढते तसं तसं क्राईम थोडाफार त्यांच्यामध्ये वाढ होतो. नगर नगरमध्ये बरेच दिवसापासून ते जे आपला जो क्राईम आहे त्यांचे जे रेशिओ आहे ते बरेच वर्षापासून एकसारखंही आहे. असा खूप त्यांच्यामध्ये असं वाढ झालेली असं काही दिसत नाही. घटनामध्ये वाढ झालेला आहे असं काही नाही. आपल्याकडे अगर आपण बघितलं दोन हजार तेवीसची चोवीसची तुलना केली तर त्याच्यामध्ये आपले जे हाऊस ब्रेकिंग वगैरे आहे त्यांच्यामध्ये आपले कमी झालेली आहे. हाऊस ब्रेकिंग आणि जे आपले जे थेफ्ट आहे त्याच्यामध्ये कमी झालेली आहे. जे आपले टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स जे चोरी जो जात आहे त्याच्यामध्ये कमी झालेली आहे ते दिसत आहे. काही असे क्राईम आहे त्याच्यामध्ये थोडीफार वाढ आहे. बाकी जे क्राईम आहे त्याच्यामध्ये मागच्या वर्षी तुलनामध्ये जवळपास ते सेमच आहे. नाही, आपण ते त्यांच्यावर वारंवार आपण त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करतो. तसेच जे असे जे गुन्हेगार किंवा गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यावर आपण कारवाई सतत करतो, यापुढे पण करणार आहे. महिला आणि युवतीसाठी युवतीसाठी आपण ते आपली जे भरोसा सेल आणि दामिनी पथक त्यांनी ॲक्टिवेट केलेलं आहे. आता दररोज आपला जे दामिनी पथक आहे तसेच जे आपले भरोसा सेलचे जे अधिकारी आहेत ते दररोज प्रत्येक शाळा आणि स्कूलमध्ये ते भेट देत आहे आणि हा पूर्ण प्रोग्राम आपण ते ठरवून दिलेला आहे. तसेच आपले माननीय महासंचालक कार्यालयाचे जे स्टँडिंग ऑर्डर्स आहे त्याच्यामध्ये जे आपले कम्युनिटी पोलिसिंगचे जे सर्व जे सर्व जे ऑर्डर्स आहेत त्यांची अंमलबजावणी आपण आता सातत्याने करत आहे.